आपल्या गावामध्ये झालेल्या वेगवेगळ्या कामाच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि आज ही उद्घाटनं होत असताना याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे की उद्या काही दिवसामध्ये आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या सर्व निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आणि त्यामुळं एक थोडंसं जरी उद्घाटनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम जरी असला तरी त्याला थोडं नाही म्हटलं तरी राजकीय स्वरूप त्या ठिकाणी आलेलं आहे. पण या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती किंवा नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या निवडणुका दोन हजार सतरामध्ये झालेल्या होत्या. पाच वर्षाची मुदत धरली तर या निवडणुका दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे होत्या, परंतु ओबीसींचं आरक्षण, मराठा आरक्षण अशा अनेक कारणामुळं अनेक लोक कोर्टात गेले, मग कोणी हायकोर्टात गेलं, कोणी सुप्रीम कोर्टात गेलं आणि या निवडणुका पुढं पुढं जात राहिल्या. आणि मग जिल्हा परिषदमध्ये सी ओ प्रशासक, पंचायत समितीमध्ये बी डी ओ प्रशासक, सगळा कारभार हा अधिकाऱ्यांच्या हातात गेला आणि त्यामुळं थोडीशी संख्या इच्छुकांची सगळ्या महाराष्ट्रभर जास्त वाढलेली आहे. महानगरपालिकेला वाढली, नगरपालिकेलाही वाढली आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला देखील ही इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. आणि त्याच्यामधून मग आता या निवडणुका नक्की कधी जाहीर होतील, काय होतील, याचा आपण फक्त अंदाजच करतोय. पण जे इच्छुक उमेदवार आहेत ते सगळे आपापल्या परीनं तयारीला लागलेले आहेत. उद्या पक्षाचा जो निर्णय होईल तो निर्णय आपण सगळ्यांनी मान्य करावा लागेल आणि तो तुम्ही मान्य कराल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आज आपण देशाचं राजकारण पाहिलं तर देशामध्ये आज एक भक्कम बहुमताचं सरकार बसलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मग भाजप असेल, शिंदे सेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या तीन पक्षांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आज भक्कमपणानं काम करत आहे. आता ज्या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील त्यावेळेला आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे. कारण तुम्ही कामं मला खूप सांगितली, पण सगळा भार काही एकट्याच्याच खांद्यावर टाकून काय उपयोगाचं नाही. थोडा थोडा वाटून दिला पाहिजे आणि तुम्ही पण घेतला पाहिजे. मला आता आज लक्षात आलं की तुम्हाला रागवता सुद्धा येत आहे आणि त्यामुळं जो विश्वास तुमच्यामध्ये आहे त्या विश्वासाच्या जोरावर जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये तुम्ही सगळेजण जे निवडून जातील ते आपल्या भागासाठी छोट्या मोठ्या योजना गावापर्यंत, गोरगरिबांपर्यंत आणायचं काम तुम्हाला करायचं. आज ज्याला ज्याच्याकडे शेती आहे, शेतीला पाणी आहे, मग ऊस आहे, फळांच्या बागा आहेत आणि गेल्या काही वर्षामध्ये आपलं उत्पन्न वाढलेलं आहे, आपलं राहणीमान बदललेलं आहे, आपली मुलं शिकायला लागलेली आहे आणि त्याच्यामधून एक प्रकारची सुबत्ता की जे पंचवीस वर्षाच्या आधी नव्हती, आपण आपल्या भाषणामध्ये ज्याचा उल्लेख केला सुनील बापू, ही सुबत्ता नुसतं एकट्या गावात नाही तर सगळ्या मग शिरूर तालुका असेल किंवा आंबेगाव तालुका असेल किंवा जुन्नर तालुका असेल, हे सगळं सरकारने केलेलं काम आहे. आणि विकासाचा मंत्र घेऊन काम करणारं सरकार ज्या वेळेला राज्यामध्ये बसतं त्यावेळेला ही सगळी कामं त्या ठिकाणी होत असतात. आणि तोच प्रयत्न माझ्यासारख्याचा पण राहिलेला आहे. मी आता छत्तीस वर्ष झाले आमदार आहे. पहिल्यांदा मी एकोणीसशे नव्वद साली आमदार म्हणून निवडून गेलो. त्यावेळेला जुन्नर तालुक्यातली चौदा गावं होती आम्हाला जोडलेली, की त्या दोन कार्यकर्त्यांच्यावर त्या सगळ्या चौदा गावांची जबाबदारी टाकली की मला निवडणुकीतही काही बघायला लागत नव्हतं आणि इतर वेळेला सुद्धा काही बघायला लागत नव्हतं. एक आहेत पांडुरंग पवार, नंतर त्यांना आपण जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष पण केलं होतं. एक आहेत गुलाब शेठ नेहरकर, बाकीचे सहकारी भरपूर होते. पण वीस वर्ष जुन्नर तालुक्यातल्या लोकांनी मनापासून भरभरून पाठिंबा दिला. आणि आताच सुनील बापूंनी सांगितलं, तुम्ही दिला पाठिंबा मागच्या तीन निवडणुकीत. या वेळेला काय झालं काय माझं मलाच कळलं नाही. आणि मग म्हणजे जास्त नाही पण थोडं वजन माझं राज्यात कमी झालं. तुम्ही सांगितलं पन्नास कोटी रुपये दिले, नवीन काही कामं तुम्ही आत्ता सांगितली. आणि मग मध्ये मला प्रचारात पुढं काही बाहेर येता आलं नाही. आणि विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा जेवढं लोकांच्यापर्यंत पोचायला पाहिजे होतं ते मी पोचू शकलो नाही. आणि याचाच फायदा ज्यांना आम्ही दहा वर्ष कारखान्याचं चेअरमन केलं, आठ वर्ष मार्केट कमिटीचं सभापती केलं, मान दिला, सन्मान दिला. आता अपेक्षा असणं हे स्वाभाविक आहे, पण त्या काळामध्ये मग देश स्तरावर राज्य स्तरावर बदललेलं राजकारण, त्याचा फटका बसला आणि मला पिंपरी दुमालामधून तुम्ही बेचाळीस मतांनी गावाने मागं ठेवलं. ठीक आहे, मी नाराज नाही झालो. ही कामांची यादी आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर जरी पिंपरी दुमालामध्ये मतं कमी जरी पडली तरी जवळपास चार कोटी आणि पंधरा लाख रुपयाची कामं या पिंपरी दुमालाला आपण त्या ठिकाणी दिली. आणि म्हणून उद्याची जी निवडणूक आहे त्या उद्याच्या निवडणुकीमध्ये ना तर आढळराव उभे राहणार, ना तर मी उभा राहणार, ना आणखी तो कोणी तिसरा माणूस उभा राहणार. पण जी काही तुमची दिशाभूल केली गेली, जे काही चुक चुकीचं सांगितलं गेलं, तरुण पिढीला एका वेगळ्या दिशेनं नेण्याचं काम काही लोकांनी केलं आणि त्याच्यामधून आपली थोडी फसगत झाली. पण आता उद्या ज्या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होईल, मला आठवत आहे की मागच्या तीन निवडणुकांमध्ये पिंपरी दुमालांनी भरभरून मला मतदान केलेलं होतं. त्याच्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि या वेळेला काही माझ्या मनामध्ये काही राग नाही. फक्त आता मी रागवायचं पण नाही, मी रुसायचं पण नाही आणि तुम्ही काही करायचं हे असं नाही चालणार. तुम्हाला भर काढायची ना आता, मग काढा, जिल्हा परिषदला काढा, पंचायत समितीला काढा. जे उमेदवार अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला मागची सगळी कसर काढून देऊन काय ताकद तुम्हाला लावायची ती लावा आणि त्याच्यामध्ये या उमेदवारांना विजयी करा. कारण शेवटी आज देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. ज्याच्याकडे जमीन आहे तो कदाचित ऊस घेईल, कदाचित फळ फळांच्या बागा असतील, कोणाला नोकरी असेल, पण गोरगरीब लोक आहेत ना, ज्यांना जमीन नाही, उत्पन्नाचं साधन नाही, काही नाही, मग त्यांच्यासाठी असणाऱ्या केंद्र सरकारच्या योजना किंवा राज्य सरकारच्या योजना या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या वर्गातले, वेगवेगळ्या समाजातले लोक आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे काम आपल्याला करायला लागेल. विकास म्हणजे काय? विकास म्हणजे नुसते रस्ते केले, गटर केली, अमकं केलं, तमकं केलं असं नाही. माणसाच्या जीवनामध्ये जो बदल घडवून आणायचा असतो ना, तो बदल घडवून आणण्याचं काम आपण ते केलं पाहिजे. आणि हेच काम माझ्यासारखा कार्यकर्ता गेली चाळीस वर्ष सतत करत आलेलं आहे आणि त्याच्यातूनच मला एक प्रकारचा आनंद त्या ठिकाणी आहे. काही नवीन प्रश्न तुम्ही आज मांडले. पिंपरी दुमालाचं काय कॉन्क्रिटीकरण राहिलं म्हटले, एक व्यापारी संकुल बांधून पाहिजे तुम्हाला, क वर्ग क वर्ग दर्जा मिळाला पाहिजे, पर्यटनातून आणखीन काही योजना इथं गावामध्ये आल्या पाहिजेत आणि गणेगावच्या पुढचा उर्वरित रस्ता जो अपूर्ण काम आहे ते काम सुद्धा पूर्ण करण्याची तुमची मागणी आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं, त्याचे पंचनामे अजून झाले नाही. सोनवणे वस्तीचा रस्ता राहिलाय. हे असे सगळे प्रश्न आहेत. प्रश्न कधीच संपत नाहीत, अडचणी कधीच संपत नाहीत. एक काम केलं की दुसरं काम वाढतं. पहिली मागणी येते की रस्ता करा, दुसऱ्या वेळेला आलं की ते म्हणतात रस्ता झाला पण त्याची खडी निघाली, मग ते परत खडी करून करून द्या. म्हणजे कामातून काम, कामातून काम हे सारखं त्या ठिकाणी निघत राहतं. अर्थात वेळ आपल्या हातामध्ये आहे. राज्यात आपलं सरकार अजून चार वर्ष तर नक्की राहणार आहे, कारण आता विधानसभेच्या निवडणुका मध्ये व्हायची काही शक्यता नाही. एकदम भक्कम मेजॉरिटी आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे त्रेचाळीस आमदार आहेत आज. आणि त्यामुळं हे जी कामं तुम्ही मला सांगितलीत त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका.
साहेब, काल एका शेतकऱ्याने ना, काल एक शेतकऱ्याचे केळीचे आहे ना, चार रुपयाने केळी, ते शेतकरी अक्षरशः रडत होते.
बिबट्याचा नंतर बोलू आपण, आता जरा तुमचं झालं, तुम्ही बोलले तर आम्ही शांत ऐकलं. त्यामुळं आता हा बिबट्याचा सुद्धा प्रश्न जो आहे हा काही एका गावातला दुसऱ्या गावातला प्रश्न नाही. आजच्याच वर्तमानपत्रामध्ये जर वाचला असेल तर महाराष्ट्रामध्ये आता जवळजवळ पाच हजार बिबटे आहेत आणि आपल्या या जुन्नर वन विभागामध्ये दोन हजार बिबटे आहेत. आता त्यांच्यासाठी पिंजरे तुम्ही वर्तमानपत्रात वाचला असेल, आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग घेतली, फॉरेस्ट मिनिस्टरकडे मीटिंग घेतली, अजितदादांनी मीटिंग घेतली, निधी उपलब्ध करून दिला. या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं सरकार मग बिबट्यांची नसबंदी करण्यापासून, त्यांना पकडून दुसरीकडे कुठेतरी नेण्यापासून, त्यांची संख्या कमी करण्यापासून, तर हे सगळं काम आपल्याला करायचं आहे आणि ते काम करण्याच्यासाठी आम्ही आहोत. आज तुम्ही सकाळी जर टी व्ही पाहिला असेल कोणी, तर पुणे विद्यापीठाच्या आतमध्ये सुद्धा बिबट्या फिरतोय. आता पुण्यामधली सिंध सोसायटी सगळ्यात उच्चभ्रू सोसायटी आहे, त्या सिंध सोसायटीत पण बिबट्या आहे. त्यामुळे आता हा प्रश्न जो आहे त्याच्यासाठी आपण परवा मुख्यमंत्र्यांच्याकडे जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये या राज्याला आपत्तीग्रस्त राज्य म्हणून जाहीर केलं. शाळेच्या वेळा बदलल्या, त्याच्यामध्ये आपलं गाव राहिलंय, त्या गावाचाही समावेश करायचा आपण प्रयत्न करू. आणि चार वाजताच आपली मुलं सुखरूप त्या ठिकाणी घरी आली पाहिजे, हे आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं. परत कधीतरी येणं होईल, त्यावेळेला आणखीन काही राहिलेले प्रश्न असतील ते सोडवायचं काम करू. आज एक अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे, पंचवीस नोव्हेंबर, मुख्यमंत्री आणि या देशाचे दिवंगत माजी उपपंतप्रधान यशवंतरावजी चव्हाण साहेबांची पुण्यतिथी आज आहे. आणि या पुण्यतिथीच्या दिवशी मुंबईला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानची ट्रस्टींची मीटिंग असते, पवारसाहेब अध्यक्षस्थानी असतात आणि आम्ही सगळ्यांनी तिथं हजर राहणं हे आवश्यक असतं. परंतु आज मला तिथं समक्ष जाता येत नाही, म्हणून व्ही सीच्या माध्यमातून मी आता चार वाजता ती मीटिंग अटेंड करणार आहे. आज तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात, सगळं म्हणणं ऐकून घेतलं. राहिलेले सगळे प्रश्न तुमच्या त्यागाची मला नेहमीच जाणीव राहील की तुम्ही खारीचा वाटा दिलेला आहे त्याच्यामध्ये, तुम्ही त्याची काही काळजी करू नका. मी एकदा माणसाला ध्यानात ठेवलं ना का त्याला ध्यानातच ठेवतो, त्याला मी काही विसरत नाही कधी. आणि त्यामुळं आज या गावामध्ये आल्याच्या नंतर मला आठवतं, मी मागं एकदा आलो होतो तेव्हा आमच्या महिला हंडे, रिकामे हंडे घेऊन आल्या होत्या. हां हा काहीतरी आणला होता मोर्चा, हुं हंड्याचा मोर्चा बेचा, पण जाऊ दे आता ते ते सगळे जिल्हा परिषदची छोटी मोठी कामं आहेत, ते निवडून जाणारे प्रतिनिधी पाहतील, त्याच्यात काही मला काही बारीक फार लक्ष घालायला लागणार नाही. तुमचं जलजीवनची योजना झाली. मानसिंगराव, तुम्ही आता मध्ये मध्ये बोलायचं नाही, तुम तुमचा चान्स गेलेला आता. तुम्ही आता फक्त ऐकायचं काम करायचं, बाहेर असो नाही तर घरी असो, हां, मध्ये मध्ये बोलायचं नाही. या सगळ्या महिलांना तेहतीस टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे, ते एवढ्याचसाठी दिलेलं आहे की जी महिला आमचं घर सुर सुरक्षित सांभाळते तीच महिला हा देश, हे राज्य, ही जिल्हा परिषद, ही पंचायत समिती चांगली सांभाळेल, याच्याबद्दल आमच्या मनात कुठेही शंका नाही. आणि त्याच्यासाठी जे कोणी उमेदवार देऊ त्यांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.